नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण चाललेलो आहोत शिरला बुद्धभूमी येथे. आज आपल्या बुद्ध पौर्णिमेचा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण शिरल्याला जाणार आहोत बिना चप्पलचं. आज आपल्या
जाणार नाही चाललो.
शिरल्याला चाललो आहो आपण, आपला मार्ग चालू आहे. तर आपल्याला सगळ्यांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्व महिलांना आपल्या सर्व महिलांना जय भीम.
जय भीम.
हा व्हिडिओ पूर्ण पहा.
व्हिडिओ पूर्ण पाहून त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. ओके, व्हिडिओ कसा वाटला तो
व्हिडिओ कसा वाटला तर मूर्ती घ्यायला लागत, पण आपल्याजवळ गाडी बी नव्हती ना.
ते बालबुद्धाची भ्या वाटे मला. अरे बापा कुठे हे बॉटल हे वगे उचले म्हणा तसं
बंद कर.
वेदू तुले काय ही आली का रे? हो.
तर आमची इथं पाण्याची सोय झालेली.
व्हिडिओ घ्या आमची तोंडाला बॉटला. व्हिडिओ घ्या आमची तोंडाला बॉटला.
<laughs>
तर यांची हार्दिक
धर त्याच्यात ठेव हे, त्याच्यात ठेव ना हे बॉटल.
हे सोबत घेता का?
हो हे सोबत घे.
आता गाड्या सोबतच आहेत ना, काय वजं घेता?
अजून ताण लागते ना, ते दे ठेवून.
बरं हे घे जा. तर पहा आम्ही अकोल्यापासून हिंगण्यापर्यंत आलो. किती वाजले? किती वाजले? पाच वाजले. पाच वाजले. आम्हाला एका मिनिटात आलो आमच्या घरी. तर आता पाहू किती वाजता पोचतो आपण तर जिल्ह्याला. मागे बिन बाई समोर बिन हिंगण्यापर्यंत आलो आता आम्ही. तर चला पहा पुढं किती वाजता पोहोचू आम्ही, तर दाखवतोच तुम्हाला. काढून
पावलं मोजत नका चालू.
कल्ला करून
हो
नाही.
त्याच्या घरच्या
किती किलोमीटर राहिलं? आठ किलोमीटर बाकी आहे का आणखी? किती वाजले पोचू आपण? पोचतो आपण सात आठ वाजलो, साडेसहा वाजले.
दे दे दे.
आले बाई.
आले बाकीच्या मागच आहेत वाटते.
चहा घेऊन त्यातला. अहो, चहा घेऊन त्यातला.
अजून राहिल्या बाया.
पुढे पाहायचा मला काय.
पाणी घ्या, चाय घ्या. एक कप काढून ठेवून ना वेगळा पहिले, थंड होईल ना तो.
या पोरी चहा घे म्हटलं, चहा नाही घेऊन राहिले. बसू दे ना बाई, जाऊ दे ना, असू दे ना बाई.
कसं वाटू वाटू राहिलं तुम्हाला पैदल चालून?
एकदम फ्रेश.
<laughs> एकदम फ्रेश वाटू राहिलं सगळ्याले.
हो हो, सगळे एकदम फ्रेश वाटू राहिलं, मजेत चालू राहिलं.
म्हणजे चालवलं एवढं काही वाटलं नाही. तेवीस किलोमीटर आहे पण एवढं काही वाटत बिन नाही, वाटलं नाही आम्हाला.
नाही वाटत नाही. समज तुम्हाला कसं वाटू राहिलं?
<laughs> त्याला बिन एकदम मस्त वाटू राहिलं. <laughs> किती किलोमीटर राहिलं आता?
आता राहिला आठ किलोमीटर.
आठ किलोमीटर.
चला हो.
आता काय माहीत वंदन हाती लागते का नाही आमच्या. लागेन का ताई? थोडी बहुत लागली तर बस होते है ना.
हो लागेल ना.
तसं बिन बाराच्या आधीच राहते ना.
हा, परित्राण आठ वाजता चालू होते.
आठ वाजता होते का? जाऊ दे मग, काय ना काय.
हो, आपण एका तासात पोहोचू शकतो.
हो लवकर गेलं तर
हो
नाही, काही ना काही तर हाती लागते.
हो.
थोडं बहुत दर्शन भेटले बस झालं आपल्याला. तर चला पाहू आता आपण किती वाजता पोचतो तर दाखवूच आम्ही तुम्हाला. आमच्या काही बाया लय मागाई, ते लय आरामाने येऊ राहिले, त्याच्या काही चाललं नाही येऊ राहिलं वाटतं. बरोबर थकले असते ना.
काही काही थकत आहे.
हो पण आपण दोन वाजताच निघ.
पहिला पहिलाच वेळ आहे ना त्याच्याच्यानं.
हो जाऊ आता पुढच्या वर्षी दोन वाजताच निघू आपण.
हा, पुढच्या बारी हो, घरून यायलाच टाइम झाला ना.
हो घरून चार वाजता निघलो ना, दोन वाजता निघलो असतो ना तर बरोबर दिवस निघायच्या वेळेस आपण बुद्धभूमीवर पोचलो असतो. आलो आता आम्ही जवळपास. बाया थकल्या, बसलोच नाही अकोल्यापासून तर. आता बसल्या थोड्या बाया, आम्ही तर बसलो नाही बा. तर बघा चालत चालत अकोल्यापासून आम्ही आलो आहे आता शिरला फाट्यावर नेमकं पोचलो, म्हणजे एखादा किलोमीटर राहिला असेल दूर. काही बाया आमच्या समोर आणि आम्ही म्हणत आहो, काही मागं आहे, काही गाडीनं गेल्या ज्याच्यानं चाललं नाहीत, म्हाताऱ्या जास्त, ते पण भरपूर चालल्या त्याच्या वयोमानानुसार नाही, मग ते गाडीनं गेले अर्ध्या मंदापासून. तर एवढी गर्दी होणार आहे तिथं आता, कारण की वर्षातली एकच सर्वात मोठी पौर्णिमा आहे आज. आणि तुमच्या इकडे कशी करत आहे पौर्णिमा कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही तर आलो बा पंचवीस किलोमीटर चालत सकाळपासून रात्रभर काही झोपलो नाही, झोप गीप काही झाली नाही, डबे गिबे केले तिकडे जेवण गिवण आता मस्त प्रवचन ऐकल्यावर वंदना गिंदना झाली की कोणाला उपवास आहे, मी तर नाही पकडला उपास, कारण की मी कधीच उपास पकडला नाही, म्हणून यावेळेस पण मी पकडला नाही. माझ्याच्यानं होत नाही उपास पकडणं, म्हणून काही पकडला नाही. जे आहे ते खरं सांगा, खोटं कशाला बोला. नंतर कोणी मध्ये उपास पकडला आणि जे मार खातात, हे खातात, ते खातात, तसं आपल्याच्यानं खोटं काही होत नाही. हाय ताई. चला ना.
हम धम्म को धम्म करे कल्याण, धम्म बड़ा बलवान, नमन करे हम संघ को, संघ करे कल्याण, संघ सदा रक्षा करे.
म्हणून जे उभे आहेत त्यांनी सर्वांनी अष्टशील उपवास धारण करायचा आहे. ज्याला सील पालन करायचं आहे, धारण करायचं आहे, त्यांनी आतमध्ये येऊन बसा. किमान आजच्या दिवशी तरी आपण सील पालन केलं पाहिजे.
आम्ही पार ते विसरलो आणि विसरायलाच पाहिजेत. पण याबरोबर ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की कुठलाही काळ सारखा राहत नाही. दुःख असलं की सुख असणार आणि सुख असलं तर दुःख असणार आहे. म्हणून या दोघांचाही मध्य जर तुम्हाला ठेवायचा असेल, दुःख आलं तर दुःखामध्ये जास्त दुःखी न होता हे पण बदलेल, हे पण बदलत आहे, हा स्पष्ट भाव, ही स्पष्ट भावना आपण ज्यावेळेस भगवान महान कारुणिक धम्मराजा अरहंत सम्यक संबुद्धांनी लोककल्याणासाठी शिकवलेली जी विद्या विद्या आहे ते विद्या आपण आत्मसात करतो, त्यावेळेस मुदिता निर्माण करतो. हाच एक आदर्श.